नमस्कार, मी KP Patil. आज आपण वाळवी तालुक्यातील दुधारी गावामध्ये आहोत. दुधारी गावचे प्रगतशील शेतकरी आणि कृषीभूषण श्री अमोल लके सर यांच्या प्लॉटवरती आहे आपण. त्यांचा आडसाली प्लॉट आहे. आडसाली प्लॉटला आत्ता तोड चालू आहे, पण गेलेल्या सर्वसाधारण 9 एकर क्षेत्र आहे यांचं आणि सरासरी गेलेला अवरेज जे आहे ते 18 ते 118 ते 120 त्या दरम्यान आपल्याला याचं अवरेज मिळालेलं आहे. तर त्यांनी ऊस पिकाचं कसं नियोजन केलं त्यांच्या तोंडून आपण ऐकूया.
नमस्कार, मी अमोल आनंदराव लके सर. पाठीमागला पडवा तुटून गेल्यानंतर आपण 5 फुटी करून राजाराम बापू कारखान्याचं 15 ते 16 टन प्रेसमीट एकरी गाठलेला आहे. त्यानंतर मेमध्ये 4.5 फुटाची सरी सोडून 1 जूनच्या दरम्यान आपण 86032 या व्हरायटीची लागण केलेली आहे एक डोळा पद्धतीनं. 4.5 फुटाची सरी, 1.5 फुटावर एक डोळा या पद्धतीची लागण केल्या. लागण करत असताना आपण भेसळ डोस टाकला. त्यामध्ये रासायनिक खतात चालणारं जीवाणू बायोलिफ्ट याचा वापर केला आपण. 45 दिवसांना आपण नत्राचा हा पहिला दुसरा हप्ता दिला.
हो.
60 ते 65व्या दिवसानं नत्राचा तिसरा हप्ता दिला. 90 दिवसाच्या दरम्यान आपण बाळभरणी केली, मध्यम भरणी केली आणि 120 दिवसाच्या दरम्यान पुन्हा रासायनिक खताचा भेसळ डोस, त्यामध्ये सुद्धा आपण बायोलिफ्टचा वापर केला. अशा पद्धतीनं रासायनिक खताची मात्रा दिली. सहावा हप्ता आपण पाला काढल्यानंतर 8व्या ते 9व्या महिन्यात आपण दोन्ही बाजूला चाची घेऊन रासायनिक खताचा हप्ता दिला. खतं विभागून दिल्यामुळं आपल्याला कांडीच्या पेऱ्यांच्या अंतरामध्ये एकसारखी समान वाढ दिसून आली. याचा परिणाम असा की सुरुवातीपासून खतांचं नियोजन चांगलं, माती परीक्षणानुसार खतांची मात्रा, पालसट आच्छादन, जीवाणूंचा वापर यामुळं आपल्याला 40 कांड्यापासून ते 50 कांड्यापर्यंत ऊसाची वाढ होऊ शकली. आणि आज रोजी ऊस तुटत असताना 40 ते 45 कांड्यापर्यंत आपला ऊस गेलेला आहे. तुम्ही जर पाठीमागे इकडे बघितलं तर मोळीला मोळी अशी आटलेली आहे, म्हणजे प्रत्येक मोळीवर मोळी ठेवायची.
कांड्या आपण इथं मोजूया आपण पहिल्यापासून कांड्यावर.
कांडे जर आपण
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43,
मोठ्यानं बोला.
44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51.
सर्वसाधारण <clears throat> 50 ते 51 कांड्याचा ऊस आहे. आता याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी शेतकरी जेटा काढतात लागण केल्यानंतर, तर आपण जेटा काढला होता का?
जेटा नाही काढला आपण. सुरुवातीलाच आपण एक आळवणी दिली होती 1261 ह्युमिक ॲसिड आणि कीटकनाशकाची. त्यामुळं आपल्याला फुटव्यांची संख्या पाहिजे अशी आपल्याला निघाली. 6 ते 7 फुटवे आपल्याला निघाले आणि 6000 डोळं कांडे आपले रानात लागल्यामुळे 7 फुटव्यानं 7 चकून 42, 42,000 ऊसाची संख्या झाली.
संख्या नियंत्रण प्रॉपर झालं, त्यामुळे जेटा काढायची आवश्यकता झाली नाही.
संख्या नियंत्रण आपलं व्यवस्थित झालं.
आता आळवणी आपण किती, आळवण्या फवारण्या सर्वसाधारण या ऊसाला किती दिल्यात काय?
फवारण्या 3 झाल्या आणि आळवणी एकच झाली.
बरं.
जीवाणूची आळवणी प्रत्येक वर्षी घेतो, पण ह्या 2 वर्षापूर्वीमध्ये बायोलिफ्ट या जीवाणू खतांचा वापर रासायनिक खतातूनच करतो, त्यामुळं जीवाणूची आळवणी ह्या वर्षी घेतली नाही.
बायोलिफ्टचा वापर आपण किती वेळा केला?
लागण करताना सुरुवातीला भेसळ डोसमध्ये आणि भरणीच्या टाइमाला भेसळ डोसमध्ये 2 वेळा जीवाणूचा वापर केला.
त्या व्यतिरिक्त जीवाणूचा वापर नाही. सर्वसाधारण आता अंदाजे अपेक्षित आपल्याला कितीपर्यंत उत्पन्न जाईल असं?
120 ते 122 टनाच्या आसपास शेवटपर्यंत जाईल असं वाटतंय, पण आता सरासरी 118 दिसतंय चालू असताना, पण अजून ऊस चालू आहे.
आणि टोटल आपलं क्षेत्र किती आहे तुटणार?
9 एकर 10 गुंठ.
सरासरी 9 एकरामध्ये सरसकट 120च्या आसपास आपल्याला ॲव्हरेज जाईल.
120च्या आसपास आपला ॲव्हरेज जाऊ शकतो.
Okay, thank you.